One, two, three, start. Come on, come on, come on, come on, come on, come on. एका स्ट्रॉ आणायचं, एकच स्ट्रॉ आणि उभा करून ठेवायचा आहे. जास्तीत जास्त स्ट्रॉ टाकल्यानंतर तुम्हाला बक्षीस मिळणार आहे किंवा तुम्ही इथे क्वालिफाय होणार आहे.
Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी अजय विलास अंधारे तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर मित्रांनो, खूप दिवस झाले ब्लॉग आपला आला नाही, काय काय कारण नाही, पण मी पण कंटाळाच करत होतो ब्लॉग शूट करण्यासाठी. पण आजचा आणि नवरात्र पण आहे, तर आजचा हा तिसरा दिवस आहे ना. 2 दिवस मला शूट करायला भेटलाच नाही, रिहर्सल वगैरे हे ते, त्याच्यामुळं काही जमलाच नाही मला शूट करायला. तर आज मला वेळ भेटला, शूट करतोय आज. आणि माझा मित्र पण आलेले संजू भाई, याला तुम्ही ओळखतच असाल.
नाही.
तर हां, आणि पहिली गोष्ट म्हणजे सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा लेट देतोय, पण तरी पण सर्व देवी भक्तांना माझ्याकडून नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण चाललो कमलनगरमध्ये, शहापूरमध्येच, तिथं आपल्याला कॉल आहे. नवरात्रीचा 9 दिवस असतो तो, म्हणजे रेग्युलर दरवर्षी असतो त्यांचा कॉल. तर आत्ता पण आपण तिथेच चाललो आहे वाजवायला. आम्ही आत्ता लगेच निघणार आहेत, कारण की आरतीला जायचे तिथं वाजवायला. आणि आपल्या घरात पण घट बसलेत, म्हणजे मम्मीचा उपवास असल्यामुळे तर मम्मीचा पण हे देवीचं करायला लागते. तर आपल्या घरात पण मस्त देवपूजा झाली आणि आता आम्ही निघणार. शक्तीसारखी भक्ती मम्मी. <laughs> तर चला आम्ही निघतो आता आणि प्रयत्न करतो चांगला तुम्हाला एक चांगली एंटरटेन करण्याचा. तर चला आपण भेटू आता पुढे. तर निघतो आम्ही, भेटू आपण पुढे. चला सोबत राहा आणि पाहत राहा आपला शेवटपर्यंत ब्लॉग. चला, हे आपली सखूबाई तुम्ही तेव्हा बघितली असेल किती लहान होती, आता बघ किती मोठी झाली. आलो ना इथून व्ह्यू लय भारी दिसतो हा का नदीचा. आम्ही आयला हा, आता कसा दिसतोय एकदम प्रॉपर ना, झापूक झुपूक.
चांदा बाई, चांदा बाई कसं आहे?
बाप आम्ही चाललो आता. हे रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्त्यात का समजायला मार्ग नाही. चला भेटू आपण आता डायरेक्ट लोकेशनला. बाबा लय धुंड रे, कठीण धुंड. जाम बेकार ट्रॉफी झाले रे, जाम बेकार. काढ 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 काढ, याला टाकलो फास्कन. ऑन दे याला, ऑन दे. तर मित्रांनो आपण ना आपल्या जुन्या मंडळाकडे आलोय, ओमकार मित्र मंडळ, कारण की तिथं हरिपाठ चालू आहे जिथं आम्हाला ऑर्डर आहे तिथं. तर आम्ही नाश्ता वगैरे करून डायरेक्ट इकडेच आलो आणि आपल्या आईमाऊलीचं दर्शन घेतलं इथे. तर चला आता दर्शन वगैरे झालं आहे, थोड्याच वेळात तिथला पण हरिपाठ वगैरे झाला, तर तिथं पण आरतीला जायचे, तेव्हाच भेटू.
तर चला मित्रांनो, आरती झाली. लय घाई घाईत बाबा, लय मोठा सीन झाला. हा. जा रे, जाऊ जा. सध्या भाऊ काय बोलतो आमचे ऑपरेटर? ऑपरेटर मला काय मांसाहारी काय, मांसाहारी काय?
शाकाहारी आणि मांसाहारी दोन प्रकारे. आलं का ते खाल्ले जमणारच नाही मला.
बिलकुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? बरोबर ना, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. पायाचा कसा काय? ओके, बिंदास. जनरेटर डायरेक्ट पायावर पडला होता बापा, बेकार पहिल्याच दिवशी. त्याच्यामुळं मला ब्लॉग दोन टाइम शूट करायला नाही भेटला. याच्या मागं धावायला आम्हाला लागला, माहिती आहे का? हे बघ ना, हे बघ, डायरेक्ट पायावर मधल्यात फाटला होता पाय डायरेक्ट. जाऊ दे, पण आता ओके देवीच्या कृपेत. हे दे ना रे पेढा दे ना, एकटाच खातोस. <laughs> मोठी मोठी मारले, <laughs> जाऊ मोठे मोठे या तुम्ही मग प्रसाद खाला. एवढा घाई घाई झालो ना मी इथल्या, शूट पण घ्यायला नाही जमला मला. इथून आलो, इकडं आरती चालू होती, मी कसा लावला फटाफट फटाफट. मला काय समजा कशी घाई होती.
नाही काय एवढी काय ना, काय बोलावं नाही.
<laughs> जा ना पेढा लय बारा माव्यासारखं लागतो ना.
तो पेरांचा ताटच आणायला लागला ना.
भूक लागलं तर काय करते?
घेऊन येऊ का?
जा सांग सांग, वाजवणार द्यायचे त्या बाबा काय बोलला ना, वाजवण्याला द्यायचे का? पेढ्यांचा जुगाड झालाय जुगाड. अरे अरे
नको नको, तिथं तिथं नको, तिथं आहे तो काठी घे.
तू काय बाबा आहे ना. आता वाजून वगैरे, सॉरी, आता होम मिनिस्टर होणार आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध सिंगर जगदीश (दादा) पाटील ते पण येणार आहेत. ते काय 15-20 मिनिटं असतील, त्यांचा एक झटका करतील ते. आपण देऊ रिदम त्यांना, काय शक्तीसारखी भक्ती वाजू. बघू आता कधी वाजवायला सुरू होतं काय, अजून कोणीच नाही आहे, अख्खा खाली आहे स्टेज. हे आमचा यो सेटअप इकडे. हा ऑपरेटर पण बस कार्य घालत आता इकडं, अजून मैदान खाली आहे. तर चला आता भेटू, होम मिनिस्टर चालू झालं, तुम्हाला थोडासा दाखवतो मी, तेव्हाच भेटू आता. चला. हा सॉरी मित्रांनो, मला दर्शन घ्यायला नाही जमलं तिथं. आता शूट पण आहे आणि थोडंसं हे आहे. तर आपल्या देवीचं दर्शन थोडक्यात तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतो मी. जर आपला एक शूट घे देवीचा. आणि हा आमचा ऑर्केस्ट्रा प्रवीण आंदाडे, ओम साई समर्थ प्रस्तुत. आणि हा आपला मंडळ, यांचा आपल्याला दरवर्षी शो असतो.
व्हिडिओ करायला गेलो म्हणजे पेढा येणार.
हा बरोबर आहे, येडं खाजत पेड.
द्या इकडे.
जा जा व्हिडिओ काढ, जा सांग बाबाला लाईव्ह आहे.
दर्शन तर घेतलंय, तुम्ही दर्शन घेतलं असेल, पण दर्शनाच्या निमित्ताने आम्हाला थोडेसे पेढे <laughs> भेटले. हा आमचा हान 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 दे दे.
धर धर धर.
ये एकच
मग एक
काय बचाक बघ खातो काय तू? नाही नाही नाही, हट बरं नाही.
धर धर. हे अर्धा अर्धा हिस्सा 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 हिस्सा, डबल डबल हिस्सा.
हा दीड, हा हिस्सा हिस्सा दीड दीड. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. या तुम्ही मग पेढा का आला या याडा खाऊन का याडा वाजे का?
हो. मस्त खाल्लं बाबा.
वा वा.
म्हणजे ना हे
खा ना, तो पण जराम ना, तो पण टाक सगळा का
सगळा संपला.
का भेटला पण त्यांच्या.
ही बघा ना किती बरोबर झाली. ते आमच्या कच्ची मास्टर करण दादा, यांचे सर ड्रायव्हर आणि यांचे मामा. हे आमच्या ना खामगावरून मागवले ना, कुठून? खामगावरून. आणि यांचे रोटो मास्टर अजय दादा अंधारे. आज त्यांची लई तारपट झाले.
भगिनींना विनंती आहे की आपण जेवढे लवकर याल तेवढे चांगले गेम्स तुम्हाला या ठिकाणी खेळायला मिळतील. होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा या ठिकाणी
हे बघ ना कसा गपच्या गप खाताय. आज मस्त मजा आहे.
या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी माझ्याकडे नाव नोंदणी करायची आहे.
चला आपला सेटअप लागलाय आणि
ज्या महिला भगिनींना या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नाव नोंदणी माझ्याकडे करायची आहे.
कार्यक्रम चालू झाल्यावरच भेटू आता. पीठ लागून रेडी आहे.
10-10 महिलांचा ग्रुप करून आपण लगेचच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
नंबरचा जवळ घ्या. 1 2 3 स्टार्ट.
दिला होता आणि त्या शब्दाला ते जागले. मी नेहमीच म्हणत असतो की माणसानं सोन्यासारखं मुळीच नसावं, माणसानं सोन्यासारखं मुळीच नसावं, माणसानं त्या परिसासारखं असावं. लोखंडालाही स्पर्श करता त्या लोखंडाचंही सोनं व्हावं. असे सोन्यासारखे आमचे जगदीश पाटलांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे.
माता राणी तुम्हा सर्वांच्या घरात सुख आणि आनंद नांदत ठेवो आणि खास करून तुम्हा सर्वांच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव नांदत राहो, हीच माता राणीचरणी प्रार्थना करतोय. तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा की.
साई बाबा मी शिर्डीला आई चालत येईल. आई भवानी तुझ्या कृपेने आरती भक्ताला, जगात माया तुझी माऊली पार संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जाग विनोदात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जाग विनोदात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उधव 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 उधव. आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिला. आज माय तू शक्ती नाही तू गोंधळाला यावे, आई माय तू शक्ती नाही तू गोंधळाला यावे. आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिला. अंबे जोगवादे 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 भवानी जोगवादे जोगवादे जोगवादे, अंबे जोगवादे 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 भवानी जोगवादे जोगवादे जोगवादे, अंबे जोगवादे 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 भवानी जोगवादे जोगवादे जोगवादे, अंबे जोगवादे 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 भवानी जोगवादे जोगवादे.
दादा पाटील साहेब आले होते. आता किती वाजले रे? वाजले किती? 12 11 वाजून 16 मिनिटं झालेत ना, अजून पब्लिक फुल आहे. ए मामा नाच, संजय नाच ना. अरे थांब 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 थांब, बंद झालं. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
10, 9, 5. ओके, काहीतरी गेली. चला परत सर्कल, म्युझिक म्युझिक.
या या पार्थ नाच.
3 3 3 3 3 3 3 3
मन्या लय असेल मन्या. अरे थांब, बंद झाला, थांब. अशी मजा चालू आहे. आम्हाला वाजवायला आज नुसतं शिव शिव करणार.
3. अरे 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 अरे, बाहेर पडला. काय नाही, काय नाही लागत.
झाला पॅकअप, झाला पॅकअप ऑन the spot. यो बा.
नाही, ते नाही, तिकडे ठेव. बकेट टाकलं तिकडे.
चला भेटतो आता तुम्हाला पुढं. मी एंड करतो ब्लॉग. काय उद्यापासून मजा येईल, उद्यापासून.
नाही नाही, उरलेलं नाही
आता इथून रेग्युलर ब्लॉग येतील, टेन्शन नाही.
बरोबर.
चला भेटतो पुढं. हे आमचे सर आलेत. सर, सर कुठे?
ये लोग मार गई.
गजब बेइज्जती है.
तर मित्रांनो, चला घरी पोहोचलो मी आता एवढ्यातच. पुढं शूटच नाही केला नंतर, कारण की थोडा घाई घाई चालू. अजूनपर्यंत होम मिनिस्टरच चालू होता. आम्ही काय जास्त वाजवलाच नाही, मजा पण नाही आली. पण हां, एक आपला जगदीश भाऊ आले होते तेव्हा जरा एक वाजवण्याची जी ऊर्जा भेटली ना, एक लय माहोल झालता, मस्त मजा आली ती वाजवायला. पण काय दोनच गाणी झाली, मग नंतर परत त्यांचा परत तो होम मिनिस्टर चालू झाला. जाऊ दे, असं काय दिवस काही रोज रोज नाहीत, त्याच्यामुळं त्यांची पण लेडीजची पण जरा एन्जॉय होती. आता उद्यापासून परत रेग्युलर गरबा. तर मी आता असं बोलतो की मला आता झोप आले जाम आणि रजा घेतो. आपण परत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि काय चुकला असेल तर माफ करा. आणि इथपर्यंत जर आपला ब्लॉग बघितला असेल तर सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. दुसरी गोष्ट म्हणजे खरोखर जर काय चुकलं असेल तर माफी असते, माफ करा मला, कारण की आज भरपूर दिवसातून ब्लॉग शूट केला आहे आणि सवय नाही राहिली परत पहिल्यासारखी जास्त बोलायची, त्याच्यामुळं. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये जर मजा आली असेल तर ते पण कमेंट करून सांगा नक्की. आणि ब्लॉग जर आपला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो चला मी आता रजा घेतो, जाम झोप आले आणि एक आता भाकर वगैरे खाईल ना, मस्त आराम करतो. भेटू आपण पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night, शुभरात्री, अंबे माते की जय.